स्वागत आहे तुमचं सुनीता सिंपल कुकिंगमध्ये. आज मी तुम्हाला navratri special भेंडीची सुकी भाजी दाखवणार आहे व काकडीची कोशिंबीर दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल, ही मी भेंडी चिरून घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा लागेल आपल्याला, जिरे व हिरवी मिरची वाटलेली आहे, चवीनुसार मीठ व शेंगादाण्याचं कूट व फोडणीसाठी तेल लागेल आपल्याला. मी आता कढई तापत ठेवायला ठेवलेली आहे गॅसवरती. आपण थोडे तेल घालून घेऊया त्यामध्ये. व आवश्यकतेनुसार मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. भाजीच्या प्रमाणानुसार घाला तुम्ही. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून घालू शकता मिरची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे 1-2 सेकंद छान परतून घ्यायचे आहे तेलावरती मिरची. काही भागामध्ये भेंडीची भाजी खाल्ली जात नाही नवरात्रीमध्ये, पण काही ठिकाणी खाल्ली जाते. राजगिऱ्याची उपवासाची भाजी, भेंडीची भाजी, भोपळ्याची भाजी. आता मी हे चिरलेली भेंडी यामध्ये घालून घेत आहे. आता हे छानपैकी असे परतून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊयात. हे आता आपले छान मिक्स झालेले आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट एक वाफ काढून घेऊया. तर आता आपण इथं आपली भेंडी होतच आहे. भेंडी होती तोपर्यंत आपण काकडीची कोशिंबीर करूया. त्यासाठी लागणार आहे, मी 2 काकडी घेतलेली आहे, दही लागेल, हिरवी मिरची लागेल, तडका देण्यासाठी जिरे लागेल, चवीनुसार मीठ व शेंगादाण्याचे कूट आणि तेल लागेल. तर आता आपण सर्वात अगोदर काकडीचे साल काढून घेऊयात. आपली ही साल काढून झालेली आहे. दुसऱ्या काकडीचे पण मी साल काढून घेते. ही कोशिंबीर खूप छान लागते साबुदाणा वडासोबत, भाकरीसोबत, भाकरी भाजीसोबत उपवासाच्या साईड डिश म्हणून तशीही तुम्ही खाऊ शकता किंवा इतर काही पदार्थांच्या सोबत सुद्धा तुम्ही साईड डिश म्हणून नक्कीच खाऊ शकता. आता आपली काकडी किसून झालेली आहे. आपण एकदा भेंडी थोडीशी बघूयात कशी झाली ते.
गॅस बारीकच ठेवायचा आहे. थोडंसं हलवून घेऊयात आणि आता झाकण नाही ठेवायचे, थोडा वेळ होऊ द्यायचे अशीच. तोपर्यंत आपण इकडे काकडी खिसून घेऊयात. मी ही काकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व चेक पण केलेली आहे. आता या दोन्हीही काकड्या चांगल्या आहेत, अजिबात कडू लागत नाहीयेत. आता आपण इकडे काकडी खिसून घेऊयात. आता आपली भेंडी होतच आलेली आहे, तर त्यामध्ये आपण थोडासा शेंगादाण्याचा कूट घालून घेऊयात. शेंगादाणे भाजून मी मिक्सरवरती कूट बनवून घेतला होता, तो घालत आहे. आपल्या आवश्यकतेनुसार भाजीच्या त्याच्यानुसार घालून घ्या व 1-2 मिनिट शिजू द्या. त्याच्यामध्ये भेंडी जर अशी थोडी चिटकत असेल तर साईडने थोडेसे तेल, अगदी किंचितसे तेल घालायचे आहे, त्यामुळं मग भेंडी व्यवस्थित होते. थोडेसे तेल घालून घ्यायचे. पुन्हा हे छान मिक्स करूयात व हे छान शिजू देऊयात. तोपर्यंत आता आपण ही खिसलेली काकडी आहे त्यातील सर्व पाणी काढून घेऊयात. काकडीचे पाणी काढून घ्यायचे कोशिंबीर बनवताना. ह्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतात, त्यामुळे हे पाणी प्यायला काहीच हरकत नाही. हे काकडीचे पाणी मी असे गाळून घेत आहे, हे साईडला ठेवते. आता आपण इथे तडका देण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तडका पॅन, थोडंसं तेल घ्यायचं आहे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये मग आपण जिरे व हिरवी मिरची घालून घेणार आहोत. थोडेसे जिरे घ्यायचे, हिरवी मिरची, ते चांगलं मिक्स करून घ्यायचे. एखाद सेकंद, 2-3 सेकंद वगैरे असं परतून घ्यायचं याच्यामध्ये मिरची. आणि मग ही अशी मस्त चुरचुरीत अशी फोडणी आपण या कोशिंबीरवर घालणार आहोत. मस्तच. व हे असे छान मिक्स करून घ्यायचे आहे.
तर तयार झालेली आहे आपली उपवासाची थाळी. ही भेंडी मी यामध्ये घेत आहे, ही कोशिंबीर व गरम गरम भाकरी. ही माझी उपवासाची navratri special thali तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मैत्रिणींनो, माझ्या रेसिपीजला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील मला नक्की सांगा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.